शिरूर आणि बिबट्या हे जणू समीकरण होऊन बसलंय आणि अशी स्थिती असताना मागील काही आठवड्यांमध्ये बिबट्याने अनेकांचे जीव घेतले. त्यातून संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी वन विभागाच्या गाडीची जाळपोळ केली. नरभक्षक बिबट्या मारलाही गेला, पण बिबट्याचे हल्ले हे काही कमी होईनात. त्यामुळे परिस्थितीचं गांभीर्य ओळखून नरभक्षक बिबट्याला दिसताक्षणी गोळ्या घालण्याचे आदेश वनमंत्री गणेश नाईक यांनी दिलेत. बिबट्या आणि मानवातील संघर्ष आणि एकूणच मानव वन्यजीव संघर्ष अलीकडच्या काळात वाढीला लागलाय. या सगळ्या पार्श्वभूमीवर बिबट्या या प्राण्याविषयीची माहिती, त्याच्या संरक्षणासाठी कायद्यात असलेल्या तरतुदी आणि अभ्यासकांची मतं यांचा सविस्तर आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. बिबट्याने केलेले हल्ले आणि पुण्याच्या शिरूर, जुन्नर, खेड आणि आंबेगाव तालुक्यात उफाळून आलेला संघर्ष याबाबत आपण पुढे पाहूच, पण आधी बिबट्याबद्दल थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे. तर बिबट्या हा मांजर कुळातला प्राणी, समूहाने न राहता एकटं राहणं पसंत करतो असा हा प्राणी. सोबतच त्याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रामुख्याने हा निशाचर असतो. ऊद मांजर, रानडुक्कर, हरिण, मेंढ्या, कुत्रे यांची शिकार तो करतो. वन्यजीव अभ्यासकांच्या मते दिवसा बहुतांश वेळ तो झाडावरती घालवतो. आत्ताचा जो बिबट्या आणि मानवाचा संघर्ष सुरू आहे त्याला बिबट्याचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य देखील कारणीभूत आहे, ते म्हणजे त्याचा प्रजनन दर. बिबट्याचं सर्व ऋतूंमध्ये प्रजनन होतं. गर्भार कालावधी साधारणतः नव्वद दिवसांचा असतो, तर एका वेळी दोन ते चार पिलांना ही मादी जन्म देते. बिबट्याचं आयुर्मान पाहिलं तर तसं ते पंधरा ते पंचवीस वर्ष तो जगतो. असं असलं तरी कातड्यासाठी मोठ्या प्रमाणात होणारी शिकार आणि घटता अधिवास यामुळे बिबट्यांची संख्या जगभरात घटत चालली. भारतामध्ये मात्र राष्ट्रीय व्याघ्र संरक्षण प्राधिकरणानं केलेल्या गणनेनुसार दोन हजार अठराच्या तुलनेमध्ये दोन हजार बावीसमध्ये बिबट्यांच्या संख्येत आठ टक्क्याने वाढ झाली. यासोबतच महत्त्वाचं निरीक्षण असं आहे की बिबट्यांच्या एकूण संख्येपैकी पासष्ट टक्के बिबटे हे संरक्षित क्षेत्राच्या बाहेर आहेत. संरक्षित क्षेत्र म्हणजेच वन विभागाने आखून दिलेलं क्षेत्र, ज्या ठिकाणी वन्यजीवांच्या नैसर्गिक अधिवासाला बाधाही येत नाही. संख्येनुसार मध्य प्रदेश राज्यात सर्वात जास्त बिबटे आढळतात, तर त्यापाठोपाठ महाराष्ट्राचा दुसरा नंबर लागतो. आता ही झाली संख्येबद्दलची आकडेवारी. सध्या चिंतेचा मूळ विषय आहे तो बिबट्या आणि मानव यांच्यातला संघर्ष. तर विषय असा आहे की वाढत्या लोकसंख्येबाबत बिबट्या आणि एकूणच वन्य प्राण्यांचा नैसर्गिक अधिवास घटलाय. जंगलावर अतिक्रमण झाल्यानं वनक्षेत्र कमी झालंय. नव्याने अधिवासाच्या शोधात असलेल्या बिबट्यांनी शेतीकडे मोर्चा वळवला. पुण्याच्या आसपासच्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर असलेल्या ऊसाच्या शेतीनं ही गरज भागवली. ऊसाच्या शेतातच बिबट्यांची मादी ही पिलांना जन्म देऊ लागली. त्यातूनच मानवी वसाहतीमध्ये बिबट्या शिरून धुडगूस घालू लागला. नाशिक, पुणे, अहिल्यानगर अशा जिल्ह्यातल्या ग्रामीण भागांमध्ये सर्रास बिबट्यांचे हल्ले वाढलेत आणि असं असताना बिबट्यांच्या शिकारीला परवानगी देण्याची मागणी केली जाते. याआधी रानडुकरांकडून शेतीचं नुकसान केलं जायचं, रानडुकरांचे हल्ले वाढले होते. त्यावेळी देखील पर्यावरण अभ्यासक माधव गाडगीळ यांनी रानडुकराच्या शिकारीला परवानगी देण्याची मागणी केलेली. त्याच धर्तीवर आता बिबट्यांच्याही शिकारीला परवानगी देण्याची मागणी जोर धरू लागली.
पण काय आहे ना की बिबट्या हा वन्यजीव संरक्षण कायद्याच्या पहिल्या परिशिष्टात वर्गीकृत केलेला प्राणी आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पहिल्या शेड्यूलमध्ये असलेल्या प्राण्याला शिकारीपासून विशेष संरक्षण दिलं गेले. त्याची शिकार केल्यास कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली. वाघ, अस्वल, हत्ती, गवा, काळवीट अशा प्राण्यांचा समावेश पहिल्या शेड्यूलमध्ये करण्यात आला. आणि असं असताना केवळ नसबंदी करून प्रश्न सुटणार नसून कायद्यात बदल करून शिकारीवरील बंदीची मागणी उठवावी अशी मागणी सुद्धा पर्यावरण अभ्यासक माधव गाडगीळ यांनी केली. त्यांच्या मते एखादा बिबट्या माणसाचा जीव घेतोय तरी तुम्ही त्याला वाचवता हा वेडेपणा असून परिसरशास्त्राचा नियम समजून घेणं इथं महत्त्वाचं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. भारतात शिकारीवरती बंदी आणून पन्नास वर्ष झाली, त्यामुळे पशूंची संख्या भराभर वाढत जाणार हा परिसरशास्त्राचा नियम असून आता ही संख्या नियंत्रणात आणण्यासाठी काम करावं लागणार आहे. भारतीय पोलीस कायद्यातील कलम शंभर आणि कलम एकशे तीन नुसार कोणत्याही माणसाकडून तुमच्या जीवाला धोका असल्यास स्वसंरक्षणार्थ त्याला ठार मारण्याची परवानगी आहे. त्याच धर्तीवर बिबट्यांना ठार मारण्याची परवानगी ताबडतोब द्यावी अशी देखील मागणी त्यांनी केली. मानव वन्यजीव संघर्षामध्ये मागच्या पाच वर्षात दोन हजार आठशे त्रेपन्न लोकांचा मृत्यू झालाय. मागील वर्षी राज्यसभेत ही आकडेवारी सादरही करण्यात आली. यात सर्वाधिक मृत्यू हत्तीमुळे झाले असले तरी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये देखील बरेच मृत्यू झाले. शिरूर आणि परिसराचा विचार करता पाण्याची उपलब्धता आणि ऊस क्षेत्र ही कारणं बिबट्याच्या प्रजनन दर वाढवण्यासाठी कारणीभूत ठरतात. असं असलं तरी गेल्या कित्येक वर्षापासून बिबट्या सफारी सुरू करण्याचे प्रयत्न झाले. मान्यता मिळून देखील त्यात काहीच कार्यवाही न झाल्यानं अद्याप बिबट्या सफारी प्रकल्प पूर्णत्वास गेला नाहीये. नसबंदी व्यतिरिक्त बिबटे दुसरीकडे स्थलांतरित करण्याच्या पर्यायाचा विचार केला जातोय. बिबट्यांना पकडून गुजरात इथल्या वनतारामध्ये ते पाठवण्याचा विचार देखील सुरू आहे. मात्र तो पर्याय परिणामकारक नसल्याचं स्थानिक लोकांचं मत बनलंय. पहिल्या शेड्यूलमधून बिबट्याला वगळून त्याच्या नियंत्रित शिकारीला परवानगी देणं कितपत योग्य ठरू शकतं याचा विचार अद्यापही झालेला नाहीये. केवळ महाराष्ट्रातच मानव वन्यजीव संघर्ष वाढलाय अशातला भाग नाहीये. केरळमध्ये हत्तींचे हल्ले गेल्या काही वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढले. यावरच उपाय म्हणून केरळ सरकारनं वन्यजीव संरक्षण कायद्यामध्ये सुधारणा केली. विशिष्ट प्राणी हा उपद्रवी घोषित करून मुख्य वनसंरक्षक त्याची शिकार करण्याची परवानगी देऊ शकतात. कायद्यामध्ये सुधारणा करणारं विधेयक केरळने विधानसभेत संमत करून घेतले आणि आता ते राष्ट्रपतींच्या मंजुरीसाठी पाठवले. आता प्रश्न उरतो तो राज्यांना असं करता येतं का? तर भारतीय राज्यघटनेमध्ये वन हा विषय समवर्ती सूचीत येतो. याचा अर्थ या सूचीत असणाऱ्या विषयांवरती केंद्र आणि राज्य सरकार दोघांनाही कायदे करण्याचे अधिकार आहेत. मात्र केंद्राचा कायदा हा सर्वोच्च ठरवला जातो. त्यामुळे केरळ सरकारनं केलेल्या कायद्यातील सुधारणा केंद्र राज्य असा संघर्ष उभा करणार आहेत. बिबट्यांच्या बाबतीत मात्र महाराष्ट्र सरकारने केंद्रावरती भिस्त ठेवले. पहिल्या शेड्यूलमधून बिबट्याला वगळण्याची शिफारस राज्य सरकार केंद्राकडे करू शकतं. महाराष्ट्रात केवळ बिबट्यांनीच हैदोस घातलाय अशातला भाग नाहीये, तर दक्षिण कोकणात हत्ती तर विदर्भात अस्वल आणि वाघांच्या हल्ल्यात माणसांचा जीव गमावतोय. या सगळ्यामध्ये नक्की काय उपाय काढला जाणार हे आगामी काळात स्पष्ट होईलच. पण या सगळ्यावरती तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.